Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आणि 7 दिवसात त्या दोघी मोरी पुलांचं काम चांगल्या प्रकारे झाले नाही तर भारतीय जनता पक्षातर्फे रास्ता रोको आंदोलन तिथेच करण्यात येईल.
अपूर्ण पुलामुळे जीव धोक्यात, भाजपने दिला रास्ता रोको इशारा. जामतलाव पूल ठप्प, नागरिक संतप्त, ठेकेदारावर कठोर कारवाईची मागणी. जामतलाव गावाजवळील अपूर्ण पुलामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. भाजपने संताप व्यक्त करत ठेकेदारांवर कारवाईची मागणी केली असून पुलाचे काम तातडीने पूर्ण न झाल्यास रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. नवापूर ते पिंपळनेर जोडणारा राज्यमार्ग क्रमांक 14 हा तालुक्यातील प्रमुख मार्ग आहे. दररोज हजारो नागरिकांचा प्रवास या रस्त्यावरून होत असतो, पण जामतलाव गावाजवळील पुलाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलेले असून तो अजूनही अपूर्ण अवस्थेत आहे. पुलावर अर्धवट सिमेंट कॉन्क्रीटचं काम, बाजूला कोणतीही सुरक्षा व्यवस्था नाही आणि चेतावणी फलक सुद्धा नाही. त्यामुळे वाहनधारक आणि पादचारी यांचा जीव अक्षरशः धोक्यात आलाय. पावसाळ्यात तर परिस्थिती अधिक बिकट बनली आहे. कधीही मोठा अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते असा गंभीर धोका निर्माण झालाय. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप आणि भीतीचे वातावरण आहे. या निष्काळजीपणाबद्दल भाजपा नवापूर ग्रामीण मंडळाने प्रशासनाला इशारा दिलाय की भाजपच्या वतीने उपविभागीय अभियंता यांना निवेदन देऊन अपूर्ण पुलाची चौकशी, ठेकेदारावर कठोर कारवाई आणि तातडीने काम पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा भाजप रास्ता रोको आंदोलन छेडेल असा इशारा देण्यात आला. या आंदोलनाच्या इशाऱ्यावेळी भाजपा जिल्हा सरचिटणीस सत्यानंद गावित, विधानसभा क्षेत्र प्रमुख अजय वसावे, तालुका अध्यक्ष सत्यपाल वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य सोमुवेल गावित, कुश गावित, दिलीप वळवी, राहुल वळवी, अजय कोकणी, युवा मोर्चाचे मुकेश कोकणी यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अपूर्ण पुलामुळे नागरिकांचा जीव धोक्यात, ठेकेदारावर कारवाई आणि काम तातडीने पूर्ण करणे गरजेचे, अन्यथा भाजपा रास्ता रोको आंदोलन करण्यास सज्ज आहे. आता पाहावं लागेल प्रशासन काय निर्णय.
महाराष्ट्र राज्य महामार्ग क्रमांक 14 नवापूर ते पिंपळनेर या रस्त्यावरील जामतलाव गावाजवळ दोन छोट्या मोरी पुलांचे काम झालेले आहे. सदरचे काम हे ठेकेदाराने अतिशय हलगर्जीपणाने केलेले दिसून येते. तिथे कोणत्याही वेळी प्राणांतिक अपघात होण्याची दाट शक्यता आहे. सदरची बाब सार्वजनिक बांधकाम विभागाला निदर्शनास यावी म्हणून आज निवेदन देण्यात आलेले आहे आणि 7 दिवसात त्या दोघी मोरी पुलांचं काम चांगल्या प्रकारे झाले नाही तर भारतीय जनता पक्षातर्फे रास्ता रोको आंदोलन तिथेच करण्यात येईल.